पेण नगर परिषदेच्या बारा प्रभागांमधील चोवीस जागांचं आरक्षण जाहीर करण्यात आलंय. पेण नगर परिषदेच्या बारा प्रभागांमधील चोवीस जागांचं आरक्षण आज पालिका सभागृहात सकाळी अकरा वाजता विशेष सभेमध्ये पेण प्रांत अधिकारी प्रवीण पवार यांच्या अध्यक्षतेखाली पार पडलाय आणि या झालेल्या आरक्षण सोडत विशेष सभेमध्ये पेण नगर परिषद मुख्याधिकारी जीवन पाटील, नगर अभियंता सुहास कांबळे यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये नगरपालिका क्षेत्रातील नागरिक यांचे सक्षम आरक्षण सोडतीचा हा कार्यक्रम उत्साहात पार पडला आहे. निवडणूक अधिकारी तथा प्रांत अधिकारी प्रवीण पवार यांनी आरक्षित जागांच्या क्रमवारीनुसार विद्यार्थी वर्गांकडून चिठ्ठी काढून तो जाहीर केला आहे. या विशेष आरक्षण सोडत सभेप्रसंगी सर्व राजकीय पक्षांचे पदाधिकारी, आजी माजी नगरसेवक, राजकीय पक्षांचे कार्यकर्ते आणि नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.